Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी पक्षवाढीस सुरुवात केली. परंडा माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. पालकमंत्री डॉक्टर सावंतांच्या उपस्थितीत त्यांनी गळ्यात गमछा घालून पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे माजी आमदार राहुल मोटे यांना जोरदार धक्का बसला. परंडा विधानसभेच्या निवडणुकीवेळी महाविकास आघाडीसमोर आव्हान उभे करण्याची शक्यता आहे. जाकीर सौदागर हे पूर्वीपासून राहुल मोटे यांचे कट्टर नेते होते. यापूर्वीच दोन वर्षांपासून मोटेंपासून अलिप्त राहणे पसंत केले होते. लोकसभा निवडणुकीत पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली परंडा शहरात सौदागर यांनी महायुतीच्या उमेदवारांचे काम केले होते. यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक, शेकडो कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेतील प्रवेशाला पाठिंबा दर्शवत शहरातील प्रीतम मंगल कार्यालयातील बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मेळावा कार्यक्रमाला गर्दी केली होती. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या पक्षप्रवेशामुळे परंडा शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढली आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी पंधरा वर्ष नगर परिषदेमध्ये माजी आमदार राहुल मोटे यांचे विश्वासू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक गटनेते म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला होता. तसेच दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत परंडा नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. हे सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन शहरातील अनेक नागरिकांच्या मदतीला धावून जाणारे आणि विकास कामे करण्यासाठी धडपड करणारे व्यक्तिमत्व म्हणून शहरासह तालुक्यामध्ये ओळख आहे. शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेशानंतर प्रतिक्रिया देताना माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना जास्तीचे मताधिक्य देण्याचा निर्धार केला आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.